नमस्कार, आपण आलो आहोत येवल्याला पैठणीच्या कारखान्यामध्ये. तुम्ही बघू शकता इथे पैठणी कशी हात मागावरती बनवतात. तुम्ही यांना माहिती द्या, ह्या पैठणीची काय वैशिष्ट्य आहे.
ही सिंगल मुनिया साडी आहे. हिला यो आता पल्लू चालू आहे. आता यो बॅक साईड ही साडी. तुम्ही बघू शकता, हे फ्लावर चालू आहे आता.
म्हणजे एक साडी बनवायला हात विणकाम एक महिना लागतो आणि एका महिन्यानंतर ती साडी बनते.
महिना लागतो.
त्यानंतर त्या साडीवरती बुट्या वगैरे हा सगळा प्रकार होतात आणि मग त्या साडीची किंमत जवळपास एक सत्तावीस ते तीस हजारापर्यंत तयार होते. ही पुढे या, हा बघा, हा हा दुसरा प्रकार आहे साडीचा, हा मोर पोपट.
यो मोर पोपट.
आता इथे पोपट ही लोक बनव बनवतात त्या साडीवरती. म्हणजे हे काम किती अवघडचं काम आहे आणि त्या साड्यानंतर ह्या साडीला तीन महिने लागत आहेत जवळपास आणि त्यानंतर ही साडी एवढी सुंदरशी दिसते घातल्यानंतर.
याला तीन महिने लागतात.
तुम्ही विचार करू शकता की ह्या अशा साड्या आहेत ज्या हातमागावरती आजसुद्धा ह्या कारखान्यामध्ये विणल्या जातात आणि ह्या हातमागावरच्या साड्यानंतर येतात बाजारामध्ये विक्रीसाठी. साधारणतः एक वीस, तीस, चाळीस आणि पन्नास हजारापर्यंत यांच्याकडे साड्या आहेत साधारणतः. तुम्ही बघा ह्या साड्यांमध्ये हा तिसरा प्रकार असा आहे इथे, हा ट्रिपल मुनिया.
यो ट्रिपल मुनिया.
ह्याच्या ज्या किमती आहेत त्या तीस हजाराच्या पुढे सुरुवात होतात जवळपास. हे एक अचूक काम आहे. ह्या अचूक कामामध्ये कशा प्रकारचं काम केलं जातं, हातमागाचं काम आजसुद्धा जिवंत आहे आणि ते एवढंच आहे की ते फक्त थोडंसं महाग होतं, पण ते घातल्यानंतर ते एवढं सुंदरता जी आहे ना, ती सुंदरता खूप सुरेख आहे. तुम्ही बघू शकतात. तुम्ही ह्या जर तुम्हाला बघायचं असेल तर तुमच्या दुकानाचं नाव काय?
सप्तशृंगी पैठणी.
सप्तशृंगी पैठणी येवले. येणार ना?